जय मल्हार यूट्यूब फॅमिली, रामकृष्ण हरी. सर्व ताईदादांना नमस्कार. आज आहे एकादशी, तर एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा वाड्यावरची सकाळ आत्ता वाजले साडेनऊ आणि काय चालू आहे वाड्यावरती हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा ही आपली गौरी आहे. मी वाड्यापाशी आले का हिला वाटते काहीतरी आण आणलंयच खायला गौरी, तर लगेच येत असते. तिला सवय आहे आपली, आवाज दिला की ती येते. ही आपली गौरी आहे. तर आपले बकरं बसलेत असे मस्तपैकी, आत्ताच बसलेत. रात्रभर खूप थंडी आहे त्यामुळं बकरं पण एवढे बसत नाही. आणि फ्लावरीचं शेत आहे, खालून पण वावराचा ओलावा असतोय, त्यामुळं बकरं आता थोडेसे निवांत बसलेत. आणि साडेनऊ वाजलेत आत्ता. आणि बघा आपली गाय पण आहे इथं उभी, खिलारी गाय. तिचं पण दर्शन झाले हळदी कुंकू लावून. बघा तुम्हाला दिसतच असेल कपाळाला तिची पूजा झाली. सकाळी सकाळीच आमचं रुटीन असते, आंघोळ झाल्यावर लगेच हळदी कुंकू लावून गायची पूजा असते आमच्या रोज. आणि इथं बघा ही बारकाले कोकरांना खाद्य पण काढलेलं आहे, खाऊन पण झाले. इथं पाण्याची बादली भरून ठेवलेली आहे त्यांना. तर बघा आता बारकाले कोकरं कुठं चरत आहेत तुम्हाला दाखवते. वाड्याकडून खाऊन झाले त्यांचं, पेंडा आणि मकाचा भरडा टाकला होता त्यांना, तर ते झाले खाऊन. आणि बघा इकडं आता पुढं आलेत चरायला सर्व फ्लावरमध्ये. बघा हे आपले छोटे छोटे कोकरं आहेत, काही आहे मोठे काही आहे छोटे. तर चरत चरतायत. आणि ही एक मेंढी पण निघली, ती ती रोजच निघत असते. तर आता एवढं अर्ध फ्लावरचं वावर बाकी आहे बरं का चारायचं. आणि खालचं पण शेत आहे फ्लावरचं. तर बघा असं आहे वाड्यावर कामकाज चालू सकाळी सकाळी. तर नक्कीच सांगा कोणाला कोणाला एकादशी आहे, कमेंट करून. वाड्यावर आहे असं रुटीन. गाय बघा कशी बघते माझ्याकडं. आणि बकरं पण आहेत, आता बकरं सोडायचे आहेत. तर बघा ज्यांना पाणी प्यायचं असतं ते येतात पाणी प्यायला. बादली भरून ठेवलेली होती, थोडीशी झाली रिकामी, काहींना अजून माहीत पण नाही आहे. तर यांची कोकरं बाहेर असल्यामुळं बघा ह्या कशा ओरडतात. त्यांना असं वाड्यापाशी आलं का वाघुरीपाशी त्यांना वाटतंय आता लगेच सोडायचं आहे का काय आम्हाला, तर लगेच मग ते आपण ओरडत असतात. बघा इथं एक मेंढी आहे आपली, या मेंढीला दोन का कोकरं झालेली आहेत पिल्लं, तर दोन्ही पण नर आहेत. बघा जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा हा एक नर आणि हे बघा हा एक झोपलाय आणि हे बघा ही त्यांची मम्मी आहे. तर दोघांना पण दोन्ही पण नरच झालेत अशी मस्तपैकी. आणि आताशी थोडासा आराम चालू आहे मेंढ्यांचा आपल्या. ऊन पडले थोडंसं कडक, आता सोडायचेच आप सोडायचेत आपले बकरं. एवढं शेत झाले खाऊन आणि एवढं अजून बाकी आहे. तर आता तुम्हाला वाड्यावरचं कामकाज दाखवते. कपडे पण धुवून झालेत बघा. आणि रानामध्ये राहायचं म्हणजे एवढं काही सोपं नाही. रोज एक जागा असते कपडे धुवायला. इथं घर आहे, इथून कपडे धुवून आणलेत. कधी कधी असते कधी कधी असते चांगली जागा कपडे धुवायला, कधी कधी नसते. धुवा आणि धुतले तर वाळू घालायचं टेन्शन असतं, कपडे सुकत घालायचं. तर अशीच इथं दोन बांबू होते, त्यालाच अशी एक रश्शी बांधलेली आहे आणि कपडे वाळत पण घातलेत बघा. आणि सर्वात जास्त म्हणजे धुवायचं काय नाही कपडे, पण वाळत घालायची खूप काळजी घ्यावी लागते, कारण इथं हे बघा असं शेत आहे आणि इथं क पूर्ण श म्हणजे रान वाळल्यामुळं भरपूर कुसाळं असतात आणि आपल्या गावाकडच्या ताईदादांना माहिती असते कुसाळं लागल्यावर काय अवस्था होते, खूप टोचतात ते कुसाळं. तर बघा असे कपडे धुवून घातलेत वाळत रश्शी बांधून. आता संध्याकाळपर्यंत काही बाकरांकडे गेल्यावर त्यांना काढायला कोणी माणूस नसणार आहे, त्यामुळं आपले असे कपडे वाळत आहेत. आणि वाड्यावरचं पण कामकाज आहे बघा, इथं मंत्री दादा झोपलाय आणि पिलू दादा पण आहे इथं गाडी पशी. तर हे आहे आपलं कोकरांचं खाद्य, कशाला करते आणि त्यांना कशाला काही पण देत आहे. आणि हे बघा हे खाद्य आहे, इथं आपला मोंटी आहे, इथं गाडी गाडी आणि बघा खिचडी पण झालेली आहे वाड्यावरती, बघा खिचडी पण झाली. यांचं चालले खिचडी खायचं काम. तर आज एकादशी आहे, या वाड्यावर सर्वांनी खिचडी खायला. आणि धरा केळं पण आहेत आणि किस पण तळलेला आहे डब्यामध्ये. तर संध्याकाळी आपण बनवणार आहे रताळं आणि झिरकं. आता खिचडी बनवली आणि तर या सर्वांनी खिचडी खायला. बघा खिचडी खायचं काम चाललं आहे यांचं. आणि सर्व असं कामकाज आपलं व्यवस्थित आवरलेलं आहे बरं का. किस पण या डब्यामध्ये तळून ठेवलेला आहे. तर बघा मग अशी आई वाड्यावरची सकाळ म्हणता येणार नाही, आता दहा वाजलेत. तर ही आपली पाण्याची किटली. तर आता चला खिचडी खायला या सर्वांनी. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय मल्हार, जय बाळूमामा.